पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, आपला आत्मा गमावून असलेल्या कुठल्याही गोष्टीमध्ये आपण उतरायचे. हालेलुया. धन्यवाद येशू. आपण अनेक लोक अनेक गोष्टी मिळवण्याच्या मागे जात आहे आणि गमवतो आपल्या आत्म्याला. Praise the Lord. आत्मा गमवण्याचा काम बंद करायचं. आत्म्याला पहिले स्थान द्या, देवाला पहिले स्थान द्या. हालेलुया. तुम्हाला लागणारा सर्व गोष्टी परमेश्वर पुरवून देणार. हालेलुया. एक कोळी बंधू काही वर्षापूर्वी मला रोज फोन करायचा. प्रत्येक वेळी बोट सुटायच्या अगोदर फोन करायचा. बोट सुटता सुटता मला असं बोलायचं, फादर बेन्नी, आपले बोट सुटलं जातो आहे, प्रार्थना करा. हालेलुया. काही वर्ष असा प्रकारे गेले. प्रत्येक वेळी बोट परत येताना मला सांगायचं, फादर, देवाने भरपूर दिलं फादर, भरपूर दिलं फादर. हालेलुया. काही वर्ष असे गेले. हालेलुया. त्यानंतर परत फोन यायला चालू केले. हालेलुया. फादर, माझं बोट सुटलं, प्रार्थना करा. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आणि परत जेव्हा रिट्रीटला आले, मला विचारलं, फादर, एक दोन वर्ष झालं, काय होत आहे आपल्या बोटीला? Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. मी त्यांना सांगितलं, पहिले येशूच्या आणि तुमच्या बोट जात होती. हालेलुया. आता तुमच्या वैयक्तिक बोट जात आहे. हालेलुया.
Praise the Lord. Hallelujah. काल देवाच्या वचनातून तुम्ही ऐकले, आपण प्रभूचा सहकारी आहोत, कॉपरेशन आहे. हालेलुया. प्रभू बरोबर आपण आहोत. हालेलुया. प्रभूला विसरून, प्रभूला टाकून नाही जायचं. Praise the Lord. आज एका बंधूने मला सांगितलं, फादर, असे गोष्ट सुटायच्या वेळी ही कॅन आम्हाला घ्यावं लागते फादर, घ्यावं लागते फादर. हालेलुया. ते घ्यावं लागते, तुम्ही घेऊन जा. हालेलुया. तरी मलाकीच्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही भरपूर गोळा करता तरी शेवट काही राहत नाही. कारण काय आहे म्हणून तिथे लिहिलेलं आहे, तुझ्या पिशवीच्या खाली एक हा एक भोक आहे. हालेलुया. जे कोणी कॅनवर भरवसा ठेवत आहे, या अडचणीमध्ये ते लोक पोहोचणार. हे जे लाईट आहे, या लाईटला आपण फोकस लाईट म्हणतो. फोकस. हालेलुया. फोकस चुकायला नको. जिवंत असेल तर येशू बरोबर, मेलो तर येशू बरोबर. हालेलुया. हालेलुया. प्रियानो, संत पौलानी हृदयापासून बोललेले गोष्टी आहे. हालेलुया. रोमकरांस लिहिलेले पत्र 8वा अध्यायातील 35 पासून जे वचन.
ख्रिस्ताच्या प्रीतीपासून आपल्याला कोण विभक्त करील? क्लेश, आपत्ती, छळवणूक, उपासमार, नग्नता, संकट किंवा तलवार ही विभक्त करतील काय?
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. पौल ज्या दिवशी येशूला ओळखले, त्यांनी ठरवलं, मी आणि माझा येशू आता पुढे एक. बाकी काही व्हायचं ते होऊ दे, येशू आणि मी एक. तलवार येऊ दे, गरिबी येऊ दे, हालेलुया, पाहिजे त्या परिस्थिती समोर येऊ दे, याला मी सोडण्याचा प्रश्न नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. प्रियानो, रोममध्ये अजून गेलं तर भरपूर गोष्टी बघण्यासारखा वगैरे तिकडे आहे. हालेलुया.
हालेलुया. रोममध्ये एक ठिकाण आहे, तिथे बाहेरून असे लिहून ठेवलेलं आहे, स्वर्गाचे दार. हालेलुया. कारण त्या दारातून जे कोणी आतमध्ये जात आहे, हालेलुया, त्या काळातील अधिकारी लोकांनी एक नियम ठेवलेला आहे. हालेलुया. येशू ख्रिस्ताचा नाव घेतलं तर तू संपलं. येशूला जर नाकारलं तर तुला रोममध्ये मोठा अधिकार मिळणार. रोममध्ये तुला चांगला चांगला कामावरती ठेवणार. हालेलुया. तुला भरपूर काय काय देऊ, तरी येशू ख्रिस्ताला जर तू नाकारशील, माणसांच्या एवढ्या उंचीला मोठा एक दगड तिकडे ठेवलेला आहे. त्या दगडावरती तुझ्या डोक घालून ठेवणार. त्या दगडावरती डोक असं टेकायचं. जर तू येशू माझा परमेश्वर आहे म्हणून, जर येशू माझा प्रभू आहे म्हणून जर तुम्ही कबूल केला, कबूल केल्यानंतर दुसरा काही मार्ग नाही. एकच मार्ग आहे, डोकं त्या दगडावर ठेवणे. Praise the Lord. ख्रिस्ती बांधवांना अशा प्रकारे मोठा एका भागामध्ये आणून दर आठवड्यात आणून ठेवणार. जेव्हा खोली भरलेला आहे, त्यांना सर्वांना विचारणार, तुला येशू पाहिजे की नको? हालेलुया. येशू मला पाहिजे, येशू माझा प्रभू आहे म्हणून जे कोणी बोलत आहे त्यांचं डोकं त्या दगडावरती आणून ठेवणार. हालेलुया. येशू पाहिजे म्हणून बोलत आहे त्याचा तरवारनी एक कापणे. हालेलुया. दोन तुकडा होऊन तुझा शरीर तिकडे खाली पडणार, डोकं पुढे जाणार. हालेलुया. संत पौलाला त्यांनी पहिले बोललेले वाक्य, कुठल्याही तलवार मला माझ्या देवापासून लांब नाही करणार. हालेलुया. जो कापणाऱ्या माणसाने त्यांनी कापले. हालेलुया. पौलाचा डोकं खाली पडले. पडलेले ठिकाणाकडून अजून एकदा उडी मारले, दुसऱ्या एका ठिकाणी पडले, तिकडून परत एकदा त्यांचं डोकं तिसऱ्या एका ठिकाणी पडले. हालेलुया.
प्रियानो, त्या तीन ठिकाणीकडून पाण्याचा उगम चालू झाले. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, रोममध्ये तिथून ह्या पाणी वाहणाऱ्या ठिकाण तुम्हाला दिसून येत आहे. हालेलुया. त्या ठिकाणीचं नाव त्रिफंगाने म्हणून लिहिलेलं आहे. त्याचा अर्थ तीन उगमस्थान. हालेलुया. तीन पाण्याचा उगम. हालेलुया. येशूला स्वीकार करणाऱ्या लोकांना समोर परीक्षण येत राहणार. एखाद्या वेळी तुमच्या कामाला मोबदला नाही मिळणार. तुम्ही ज्यांना मासळी विकलेला आहे ते लोक पैसा कदाचित तुम्हाला देणार नाही. एखाद्या वेळी तुम्हाला रिकामी परत यायचा वेळ येणार. हालेलुया. ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना आशा धरायचं दान देवाने दिलेलं आहे. पुढे काहीही होऊ दे, तलवार येऊ दे, मरण येऊ दे, छळणूक येऊ दे, त्रास येऊ दे, काहीही येऊ दे, ख्रिस्ताला सोडून मला काही नको. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. मी तुम्हाला बोललो, तारवातून बाहेर पाऊल ठेवत आहे तेव्हा एक पाऊल ठेवताना विश्वासाच्या परीक्षा आहे, दुसरा पाऊल ठेवताना विश्वासाच्या परीक्षा आहे. आपण बरोबर चालायला चालू केले, थोडे पुढे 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 गेल्यानंतर देवाला दिलेल्या हृदय परत यायचा पाळी येऊ नये. डोकं चालवायचं नाही. हालेलुया. शैतानाला डोक्यामध्ये जागा द्यायची नाही. हालेलुया. एक बोटील दारूसाठी, एक गोट दारूसाठी तुझ्यासाठी जीवन दिलेल्या तुझ्या परमेश्वराला तू धरून द्यायची नाही. प्रभू तुम्हा बरोबर असो. मेंदूच्या संबंधामध्ये त्रास असलेल्या अनेकांना प्रभूने सुटका दिली आहे. श्वास घ्यायला त्रास असलेल्या अनेकांना प्रभूने आशीर्वाद दिलेला आहे. स्मरणशक्ती नष्ट होत आहे अशा काही लोकांना प्रभूने आशीर्वाद दिलेला आहे. कमरेपासून एक पूर्ण पायाला तक्रार असलेल्या व्यक्तीला लघवीच्या संबंधामध्ये इन्फेक्शन त्रास असलेल्या व्यक्तीला प्रभू बरे करत आहे. शरीरामध्ये सुजन आणि त्रास असलेल्या अनेक लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. तुमच्यामध्ये कोणाला तरी पवित्र आत्मा एक जबाबदारी देत आहे. देवापासून, एकमेकांपासून लांब जाणाऱ्या लोकांना जुळवण्याचं काम. कुटुंबामध्ये भांडण असेल तर, शेजारच्या लोकांच्या मध्ये भांडण असेल तर, कोणतरी देवळापासून लांब असेल तर, जुळवण्याच्या कामासाठी तुम्ही पहिले मध्यस्थी प्रार्थना चालू करायचं. आणि जेव्हा पवित्र आत्मा तुम्हाला होकार देत आहे, तुम्ही त्या व्यक्तीकडे जाऊन पवित्र आत्म्याच्या कृपेने त्यांच्याशी बोलताना त्यांच्यामध्ये पवित्र आत्मा कार्य करणार. हालेलुया. तुमच्यामध्ये काही लोकांना चांगल्या प्रकारचं जेवण बनवण्याचा एक दान आणि ज्ञान परमेश्वर पुरवत आहे. शरीरामध्ये वारंवार ताप येत आहे, खास करून किडनीच्या भागामध्ये वगैरे त्रास तक्रार असलेल्या अनेक लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. नको ते विचार खूपच डोक्यात येत आहे अशा काही लोकांना विचारातील बंधनातून पवित्र आत्मा सुटका देत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.